तयारी बघून दिसत असेल, गेली दहा दिवस आम्ही कार्यकर्ते ही सभा यशस्वी होण्यासाठी काम करतोय. हा स्थापना दिवस सगळ्यांच्या लक्षात राहील. वाटाघाटीत सत्र सुरू होईल जागा वाटपाचे. उद्या दिल्लीत महाराष्ट्र राज्याची बैठक आहे. आम्ही निवडणुकीची तयारी करत आहोत. विदर्भात स्थापना दिवस होतोय. विदर्भातून काँग्रेसला साथ मिळेल. आमच्या सर्वेमध्ये दिसतंय. विदर्भात दहापैकी सात जागा आम्ही जिंकू. राहुल गांधी मेहनत करतात. पुन्हा न्याय यात्रा सुरू होणार आहे. अनेक गावातून प्रवासी पायी प्रवास पायी होणार. सभा होतील. ही न्याय यात्रा असणार आहे. अन्याय झाला देशावर, गरीब शेतकऱ्यांवर अन्याय झालाय. या देशातही प्रवृत्ती सत्ता या देशात जी प्रवृत्ती सत्तेत आहे, सगळ्या समाजावर अन्याय करतात, त्यासाठी आम्ही न्यायासाठी लढू. ही सभा देशभरात संदेश देणारी सभा असेल. आम्ही कोणत्याही मोठ्या आव्हानासाठी तयार आहोत. काही लोकांच्या मनात भीती आहे. ज्यांनी काळे फासले याने त्याची मनोवृत्ती दिसते. भाजप हेच उद्योग करतात, याची चौकशी होऊन कारवाई झाली पाहिजे.
ऐतिहासिक अशी सभा होते आहे, काँग्रेसची जय्यत अशी तयारी झाली आहे, लोकसभेचं रणशिंग फुंकणार आहे काँग्रेस.
तयारी बघून सगळ्यांना माहीतच झालेलं आहे आणि गेली दहा बारा दिवस आम्ही सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी ही सभा यशस्वी होण्यासाठी काम करतो आणि मला वाटतं की नागपुरातील हा स्थापना दिवस अनेकांच्या स्मरणात राहील असा हा स्थापना दिवस असेल असा मला विश्वास आहे. राहिला निवडणुकीचा विषय, निवडणुका तोंडावर आल्या आहेत. पूर्ण देशच आता इलेक्शन मोडवर आहे. वाटाघाटीचं सत्र सुरू झालेलं आहे. उद्यापासून आमच्याही पक्षांतर्गत बैठका सुरू आहेत दिल्लीमध्ये. राज्याच्या प्रमुखांना, नेत्यांना बोलावून चर्चा उद्यापासून सुरू होत आहे. उद्या मला वाटतं पाच सहा राज्याच्या बैठका आहेत. याचाच अर्थ की आता आम्ही येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी तयारी करतो आहोत आणि आज विदर्भामध्ये हा स्थापना दिवस साजरा होतो आहे आणि विदर्भामध्ये काँग्रेसला प्रचंड असं वातावरण, पोषक वातावरण आहे आणि विदर्भातून काँग्रेसला भक्कम साथ मिळेल असा पूर्णतः विश्वास आहे. आमचीही काही चाचपणी केली, आमच्याही काही सोर्सेसनी माहिती घेतली, आमच्याही काही सर्वे आहे, त्यामध्ये आम्हालाही हे दिसतंय की विदर्भामध्ये दहा जागेपैकी किमान आम्ही सात जागा जिंकू दहापैकी, हा विश्वास आम्हा सर्वांना आहे आणि त्याचे तसे रिपोर्ट पण आहे. कोणी काही चाळीसच्या गोष्टी करू देत महायुतीवाले, पण ते त्यांचं पितळ आता उघडं पडेल आणि नागपूरच्या या भूमीतून आम्ही आता लोकसभेचा बिगुल फुंकणार आहोत. राहुलजी प्रचंड मेहनत करतायत, त्यांची पुन्हा मणिपूर ते मुंबई असे पंच्याऐंशी जिल्ह्यातून अनेक राज्यातून ती यात्रा आता सुरू होते. ती यात्रा जरी बसनी असली तरी त्यामध्ये अनेक गावातून प्रवास हा पायी होणार आहे आणि अनेक ठिकाणी सभाही होणार आहे. लाखो लोक या सभेमध्ये होईल आणि ही न्याय यात्रा असणार आहे. कारण अन्याय झाला गेली दहा वर्ष, या देशावर अन्याय झाला, या देशातील गरिबावर अन्याय झाला, या देशातील शेतकऱ्यावर अन्याय झाला, या देशातील बेरोजगारावर अन्याय झाला, या देशातील महागाई वाढून गरीब सामान्य माणसाला माणसावर अन्याय झाला आणि जी एस टी वाढवून सा छोट्या मोठ्या उद्योगांना उद्योगावर अन्याय झाला. म्हणून हा सगळा आणि विशेष करून या देशातील जी प्रवृत्ती आज सत्तेत आहे ती प्रवृत्ती जे ज्या पद्धतीनं दलित, आदिवासी आणि सर्वांवर जे अन्याय करत आहे तो त्याविरुद्ध न्याय मागणं, त्याविरुद्ध न्यायासाठी लढणं, न्यायासाठी सिद्ध होणं हा यात्रेच्या मागचा उद्देश नक्कीच आहे आणि त्याचाही फायदा नक्की आम्हाला होईल असा विश्वास आहे. त्या पलीकडे दुसरं एक सांगायचं तर ही सभा देशभरामध्ये एक संदेश देणारी सभा ठरेल आणि त्या संदेशातून चला है हम है तैयार हम, कोई भी कितना भी बड़ा मुकाबला हो उसके लिए है तैयार हम, हाच मेसेज आता काँग्रेस जनापर्यंत जाईल आणि काँग्रेसजन स्वतःला झोकून या निवडणुकीसाठी तयार होईल हा मला विश्वास आहे.